भगवंताचे होण्यास आपण निर्दोष असणं जरूर आहे भगवंताचे समाधान आम्हाला न आम्हाला न मिळण्याचं कारण आम्ही आहोत असं वाटतं ते सोडता येत नाही प्रपंच आम्हाला हवासा वाटतो जगाच्या तोंडाकडे पाहून समाधान मिळेल असं आपल्याला वाटत ही प्रपंचाची आणि जगाची आस सोडून भगवंताचा दास झाल्याशिवाय आम्हाला समाधान मिळणं कठीण आहे हे येण्यासाठी प्राप्तीची उत्कंठा आम्हाला लागणं जरूर आहे ही उत्कंठा यावी तरी कशी भगवंताच होण्यासाठी आम्ही अगदी निर्दोष असणं आवश्यक आहे हे निर्दोष पण येण्यासाठी आपण खरोखरच जसे नाही तसे जगाला दिसू नये मनाने नेहमी शुद्ध असावं आपण खरोखर चांगले नाही असं आपल्याला पळत असताना सुद्धा लोक आपल्याला चांगलं म्हणतात याची आम्हाला खंत वाटणं जरूर आहे जगात आपलं वागणं असं असावं असा की आपल्याविषयी दुसऱ्या कुणाला शंकाही येता कामानेच करू नका आचार विचाराने इतके पवित्र झाल्यानंतर मग आम्हाला का काबर होता येणार नाही ना भगवंताचे झाल्यावर आम्हाला काळजीचे काही कारण आहे का आपण सर्वजण आम्ही भगवंताचे आहोत असं म्हणतो आणि काळजी करतो हे किती विपरीत आहे ही प्रपंचाची काळजी नाहीशी होण्यासाठी प्रपंचातले सर्व वैभव धनदौलत ही आपली कर्तबकारी नसून ती रामाच्या इच्छेने आली आहे असं आम्ही म्हटलं पाहिजे माझा प्रपंच तुझ्या इच्छेने चालला आहे तू ठेवशील त्यात मी समाधानात राहीन अशी आमची वृत्ती बनायला पाहिजे यासाठी मोठ वैराग्य पाहिजे असं नाही खरोखर वैराग्य त्याग ठेवी त्या परिस्थितीत समाधानात राहणं यासारखं दुसरं वैराग्य कोणतंही नाही ज्याच्यामध्ये भगवंताचा विसर पडेल त्याच्यावर वैराग्य करा ज्याच्यामध्ये भगवंताची आठवण राहील विवेक समजून आचरणात आणा प्रपंच उत्तम करा पण त्याच्या अधीन होऊ नका अधीन होण हे, हे, हे पाप आहे प्रपंच करण हे पाप नाही शक्य तितके धर्माचे पालन करा नीती प्राणाबरोबर वर सांभाळा आणि प्राण गेला तरी नामाची धुगधुगी राहू द्या इतकं नाम तुम्ही सांभाळा या तीन गोष्टी तुम्ही सांभाळा गोंदवल्याला तुम्ही इतकी मंडळी येता मला संकोच असा वाटतो की इतका पैसा खर्च करून इतक्या अडचणी सोसून इतके कष्ट करून तुम्ही येता तर बरोबर काय घेऊन जाता काहीतरी बरोबर घेऊन जाऊन आचरणात आणा नामस्मरणात तुम्ही सगळ्यांनी राहा नामाकरिता नाम घ्या नाम घेऊन काही मागू नका राम कल्याण केल्या राहणार नाही राम Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. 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 श्रीराम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम